महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये आता तापमान 38 ते 40 डिग्री सेल्सिअसवर गेलेलं आहे. याचाच अर्थ कडक धोकादायक असा उन्हाळा सुरू झालेला आहे. कुठल्या कुठल्या भागांमुळे या उन्हाळ्यामुळे त्रास होऊ शकतो, कुठल्या भागांना अलर्ट देण्यात आलेला आहे, कुठल्या भागांमध्ये Heat Wave असणार आहे, याचबरोबर जो मान्सूनपूर्व पाऊस आहे त्याचा अंदाज कुठल्या दिवशी देण्यात आलेला आहे, हवामान विभागानं तारीख सांगितलेली आहे की या तारखेला हा पाऊस पडू शकतो, कुठल्या भागांमध्ये कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण भारतात कशा प्रकारची सिच्युएशन आहे हे जाणून घेणार आहोत. इकडे तुम्ही बघताय हे सगळे जे ढग आहेत, हे जे पावसाचं वातावरण या सगळ्या वरच्या भागामध्ये तयार झालेलं दिसतंय. इकडे हा जो उत्तर भारतामध्ये जर तुम्ही बघितलं तर तिकडे मोठ्या प्रमाणात वाऱ्यांच्या हालचाली होत आहेत, डोंगराळ भागामध्ये बर्फवृष्टी होत आहे. हा जो जम्मू काश्मीरचा भाग आहे, लडाखचा भाग आहे, हिमाचल प्रदेशचा भाग आहे, या भागांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. इकडे तुम्ही जर बघितलं तर त्याचाच परिणाम म्हणून या भागामध्ये सुद्धा, म्हणजेच गुजरातचा भाग असेल किंवा राजस्थानच्या भागामध्ये सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तिथे सुद्धा हे जे पाऊस आहे, तुम्ही इकडे जर बघितलं तर पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. आता इकडे तुम्ही जर बघितलं या भागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण दिसेल. जो चेन्नईचा भाग आहे, तमिळनाडूमध्ये सुद्धा पावसाचा अलर्ट पुढच्या काही दिवसांसाठी देण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, एकूण महाराष्ट्राचा वातावरणात काय परिणाम होऊ शकतो किंवा महाराष्ट्रासाठी कुठले अलर्ट देण्यात आलेले आहेत याबद्दल जर आपण बोललो तर अरबी समुद्र असतील किंवा बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि ते कुठेतरी जर महाराष्ट्राच्या दिशेने सरकलं तर पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. पण हे वातावरण 15 तारखेनंतर म्हणजेच ढगाळ परिस्थिती 15 तारखेनंतर महाराष्ट्रात तयार होऊ शकते आणि 20 तारखेनंतर पावसाचा अंदाज महाराष्ट्रासाठी देण्यात आलेला आहे. पुढच्या ग्राफिक्समध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारचे अलर्ट Heat Wave असेल किंवा पावसासाठी देण्यात आलेले आहेत. इकडे तुम्ही जर बघितलं तर राजस्थानला ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच तिथे Heat Wave असणार आहे. 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तिकडे तापमान जाऊ शकतं, 38-40 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान असू शकतं. इकडे तर डायरेक्ट रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर गुजरातमध्ये रेड अलर्ट आहे. मुंबई आणि गोवा आणि हा जो परिसर आहे दक्षिण भारतातला, इकडे तुम्ही जर बघितलं इथे सुद्धा Heat Wave देण्यात आलेली आहे. बाकी अरुणाचल प्रदेश, आसामचा जो हा सगळा भाग आहे या बाजूला पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, तिकडे पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बाकी चेन्नईचा जो भाग आहे, पॉंडिचेरी, चेन्नई या भागाला इकडे जो हा ऑरेंज अलर्ट आहे याचा अर्थ आहे पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. इकडे तुम्ही ढग बघताय म्हणजे पावसाचा इशारा, बाकी तुम्हाला इथे टेम्परेचर दिसतंय म्हणजे तिथे Heat Wave देण्यात आलेले आहे. पुढे आपण पाहणार आहोत महाराष्ट्रासाठी आता काय अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुढचे 2 दिवस कशा प्रकारचं वातावरण असू शकतं. 12 तारखेचा अंदाज आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर विदर्भामध्ये आता गेले 4 ते 5 दिवस कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते हीटवेव्हचा अंदाज देण्यात आलेला होता. 35 डिग्री सेल्सिअसच्या वर कोकणात वातावरण होतं. आता ते वातावरण शिफ्ट झालेलं आहे. तापमान कुठे वाढणार आहे तर विदर्भामध्ये आता 35 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जाऊ शकतं. विदर्भामध्ये आता हीटवेव्हचा अंदाज देण्यात आलेला आहे. चंद्रपूर आणि अकोल्याला जर तुम्ही बघितलं तर तिथे हीटवेव्हचा अंदाज आहे. त्याचबरोबर दुसरीकडे 13 तारखेला सुद्धा जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये हीटवेव्हचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये कशा प्रकारे अलर्ट देण्यात आलेला आहे पुढच्या ग्राफिक्समध्ये आपण पाहणार आहोत. मुंबईला कशा प्रकारे इशारा देण्यात आलेला आहे. गेले 4 ते 5 दिवस झाले मुंबईमध्ये उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढतच आहे आणि सध्याची जर परिस्थिती आपण बघितली तर काल जे आहे ते मुंबईमध्ये 37 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली होती, जे की 35 डिग्री सेल्सिअसच्या जास्त आहे. म्हणजेच हीटवेव्हचा अंदाज मुंबईमध्ये काल देण्यात आलेला होता. 11 तारखेला 37 डिग्री सेल्सिअस तापमान, 12 तारखेला 36, 13 तारखेला 35, 14ला 34 असा अंदाज देण्यात आलेला आहे. 11 तारखेला हॉट अँड ह्युमिड कंडिशन इथे दाखवण्यात आलेली आहे. पुढे आपण पाहणार आहोत विदर्भाला जो इशारा देण्यात आलेला आहे त्यावरून आता आपण नागपूरचा अंदाज पाहूयात. इकडे जर तुम्ही बघितलं हा नागपूरचा अंदाज आहे 38, 39, 40, म्हणजेच इथे उन्हाचा पारा हा वाढतच चाललेला आपल्याला दिसतोय. 11 मार्चला 38, 12 मार्चला 39, 13 मार्चला 40, 14 मार्चला 40, म्हणजेच 38 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान हे नागपूरमध्ये जात आहे. नागपूर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये याच प्रकारचं तापमान असणार आहे पुढचे काही दिवस, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मार्च महिना जर आपण बघितलं तर आता सुरुवातीला जो उन्हाचा पारा आपल्याला दिसत होता की ऊन वाढतंय आणि आता दिवसेंदिवस हे ऊन फक्त मुंबई नाही, कोकण नाही, तर आता हळूहळू महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये या हीटवेव्हचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. या उन्हाचा जो पारा आहे तो दिवसेंदिवस चढतानाच आपल्याला दिसत आहे. तर ही सगळी होती हीटवेव्ह बद्दलची परिस्थिती. आता पावसाचं काय, तर हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 15 तारखेनंतरपासून ढगाळ वातावरण तयार होईल आणि ते का होईल, जसं की मी सुरुवातीला सांगितलं, अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये कशा प्रकारची कंडिशन पुढच्या काही दिवसांमध्ये असेल त्यावरून ही सगळी परिस्थिती जी आहे, पुढचे जे अंदाज आहेत ते ठरवले जाणार आहेत. पण ढगाळ वातावरण तर 15 तारखेनंतर महाराष्ट्रात असणारच आहे, पण 20 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडू शकतो. मान्सून पूर्व जो पावसाचा अंदाज आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही पिकांची काढणी करत असाल तर तुम्हाला या अंदाजावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण मार्च महिन्यातला जो पावसाळा आहे तो वादळी वाऱ्यासह मार्च महिन्यातला पाऊस येऊ शकतो, गारपिटीसह येऊ शकतो, असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. कारण हा मान्सून पूर्व पाऊस असणार आहे, उन्हाळ्यातला पाऊस हा धोकादायक असतो असं सुद्धा हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एकूणच पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे हे तुम्हाला आम्ही सांगूच, पण सध्या तुमच्या भागामध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे उन्हाळा आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखीन हवामान रिलेटेड काही प्रश्न असतील, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर हवा आहे हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.